Hello friends, guys, आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला meditation करण्याची गरज आहे. आता meditation म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर कुठली क्रिया येते, तर मांडी घालून खाली बसायचं, डोळे बंद करायचे आणि एखाद्या इनर एलिमेंटवर लक्ष केंद्रित करायचं. इनर एलिमेंटवर लक्ष केंद्रित करायचं म्हणजे काय, तर काही जण श्वासावर लक्ष केंद्रित करतात, काही जण आज्ञाचक्रावर म्हणजे इथे लक्ष केंद्रित करतात, काही जण हार्टबीट्सवर लक्ष केंद्रित करतात, तर काही जण अनाहत नादावर लक्ष केंद्रित करतात. म्हणजे असे एलिमेंट्स जे आपल्या शरीराच्या अंतरंगामध्ये आहेत, आपल्या शरीराच्या आतल्या भागात आहेत, म्हणून त्यांना इनर एलिमेंट्स असं म्हणतात. सो जेव्हा आपण डोळे बंद करून एखाद्या इनर एलिमेंटवर लक्ष केंद्रित करतो, मन एकाग्र करतो, कॉन्सन्ट्रेशन करतो, तेव्हा आपण त्याला meditation असं कन्सिडर करतो. पण मग याचा अर्थ असा होतो का की कुठलीही क्रिया करताना कॉन्सन्ट्रेशन केलं असेल, मन एकाग्र केलं असेल तर त्या क्रियेला meditation म्हणता येतं? अनेक जणांचं असं म्हणणं असतं की कुठलीही क्रिया करताना जर का आमचं कॉन्सन्ट्रेशन होत असेल तर याचा अर्थ आम्ही meditation करतोय. काही जण असा दावा करतात की कॉन्सन्ट्रेशन करून कुठलीही क्रिया केली असता त्या क्रियेला meditation असं कन्सिडर करता येईल. उदाहरणार्थात एखादी व्यक्ती जर का कॉन्सन्ट्रेशन करून पूर्ण मन एकाग्र करून काम करत असेल तर त्या व्यक्तीचं असं म्हणणं असतं की माझ्यासाठी माझं काम हेच meditation आहे. एखादी व्यक्ती जर का मन एकाग्र करून एखादी कलाकृती तयार करत असेल तर त्या व्यक्तीचं म्हणणं असतं की माझी कलाकृती मी तयार करत असताना माझं त्यामध्ये पूर्ण कॉन्सन्ट्रेशन झालेलं असतं, मन एकाग्र झालेलं असतं, त्यामुळे माझ्यासाठी माझी कलाकृती तयार करण्याची क्रिया हीच meditation आहे. काही वेळेला असं देखील म्हणलं जातं की दोन व्यक्ती जर का एखाद्या गहन विषयावर चर्चा करत असतील आणि ती चर्चा करत असताना त्यांचं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन झालं असेल तर दोन व्यक्तींनी एकमेकांशी एखाद्या विषयावर चर्चा करणं या क्रियेला सुद्धा meditation असं कन्सिडर करता येतं. का? तर त्या क्रियेमध्ये कॉन्सन्ट्रेशन आहे म्हणून. यामध्ये कितपत तथ्य असू शकतं? एक उदाहरण पाहूयात. समजा वाचनाची क्रिया. वाचनाचा जर का आपण विचार केला तर वाचन कशाला म्हणतात? वाचण्याची क्रिया म्हणजे वाचन झालं का? मी जर का एखाद्या कंपनीचं बॅलन्स शीट वाचत असेन तर त्याला वाचन म्हणता येईल का? मी जर का बाजारातून आणायच्या सामानाची यादी तयार केली असेल आणि ती यादी वाचत असेन तर त्याला वाचन म्हणता येईल का? मी एखाद्या दुकानाचा बोर्ड वाचत असेन तर त्याला वाचन म्हणता येईल का? नाही म्हणता येणार. त्यामध्ये वाचण्याची क्रिया इन्क्लूड होती की बॅलन्स शीट वाचताना मला वाचण्याची क्रिया करावीच लागते. बाजारातून आणायच्या सामानाची यादी वाचताना त्यामध्ये देखील वाचण्याची क्रिया आहेच की, किंवा एखाद्या दुकानाचा बोर्ड वाचताना त्यामध्ये देखील वाचण्याची क्रिया आहेच आहे. मग त्याला वाचन का नाही म्हणतायत? मी वाचन करतो म्हणजे काय करतो, तर काही नाही, कंपनीचं बॅलन्स शीट वाचतो किंवा कुठली तरी सामानाची यादी वाचतो, असं चालेल नाही. म्हणजे काय, तर वाचनामध्ये वाचण्याची क्रिया असते, पण म्हणून वाचण्याची क्रिया असलेल्या कुठल्याही गोष्टीला वाचन नाही म्हणतायत. तसंच meditation चं आहे. meditation मध्ये कॉन्सन्ट्रेशन असतं, पण म्हणून कॉन्सन्ट्रेशन करून केलेल्या कुठल्याही क्रियेला meditation नाही म्हणतायत.
नंबर दोनचा मुद्दा तो म्हणजे मेडिटेशनमध्ये दरवेळेला कॉन्सन्ट्रेशन असेलच असं नाही. इनर एलिमेंटवर लक्ष केंद्रित करून meditation करणं ही मेडिटेशनची एक टेक्निक झाली. मेडिटेशनच्या अनेक टेक्निक्स आहेत. वेगवेगळ्या मार्गांनी meditation करता येतं. दरवेळेला कुठल्याही मेडिटेशनमध्ये लक्ष केंद्रित करावंच लागतं असं नाही आहे. अनेकांचं असं म्हणणं असतं की अहो नाही, आमचं लक्ष केंद्रित होत नाही, ज्या गोष्टीवर आम्ही लक्ष केंद्रित करायचं ठरवलेलं आहे ते होतच नाही, मनामध्ये विचार येतात. त्या सगळ्यांना आम्ही हे सांगतो, आम्ही आमच्या meditation कोर्समध्ये सुद्धा हे सांगत असतो की दरवेळेला कॉन्सन्ट्रेशन करूनच meditation केलं जातं असा नियम नाही आहे. लक्ष केंद्रित न करता सुद्धा meditation करता येतं. पण यासाठी मेडिटेशनमध्ये काय घडणं गरजेचं आहे हे समजायला हवं. meditation झालं म्हणजे काय झालं, meditation होत नाहीये म्हणजे काय होत नाहीये, meditation व्हायला हवं म्हणजे काय व्हायला हवं, हे जर का आपल्या लक्षामध्ये आलं तर आपल्याला दरवेळेला लक्ष केंद्रित करून meditation करायलाच पाहिजे असं नाहीये. वेगळ्या वेगळ्या पद्धतीने सुद्धा आपण मेडिटेशनमध्ये जे व्हायला हवं ते घडवून आणू शकतो. उदाहरणार्थात आता इथे परत एकदा वाचनाचंच उदाहरण घेऊयात. वाचन कशाला म्हणतात, वाचनाचा उद्देश काय, तर वाचनाचा उद्देश ज्ञान मिळवणं. थोड्या वेळासाठी असं गृहीत धरूयात की वाचनाचा उद्देश ज्ञान मिळवणं असा आहे, कारण आजच्या काळात देखील हा डिबेटेबल क्वेश्चन आहे. पण आत्तापुरतं आपण असं गृहीत धरूयात की वाचनाचा मूळ उद्देश म्हणजे ज्ञान मिळवणं. मग जर वाचनाचा मूळ उद्देश ज्ञान मिळवणं, ज्ञानार्जन करणं हा असेल तर आजच्या काळात मी ज्ञान कुठल्याही मार्गाने मिळवू शकतो. ज्या विषयातलं मला ज्ञान हवं असेल त्या विषयाचा मी एखादा व्हिडिओ पाहू शकतो यूट्यूबवर, किंवा त्या विषयावरची मी एखादी डॉक्युमेंटरी पाहू शकतो, किंवा त्या विषयातल्या एखाद्या एक्सपर्ट व्यक्तीकडे जाऊन त्या व्यक्तीकडून मी तो विषय शिकून घेऊ शकतो, त्या व्यक्तीकडून मी त्या विषयाचं ज्ञानार्जन करू शकतो. म्हणजे ज्ञान मिळवण्यासाठी मला आज पुस्तकावरच किंवा वाचनावरच अवलंबून राहायला पाहिजे असं नाहीये. Same case with meditation. मेडिटेशनमध्ये काय व्हायला हवं हे एकदा का समजलं आपल्याला की आपण वेगळ्या वेगळ्या मार्गाने तो उद्देश साध्य करू शकतो. दरवेळेला मांडी घालून खाली बसल्यानंतर डोळे बंद केल्यानंतर कॉन्सन्ट्रेशनच करायला पाहिजे असं नाही. आतमध्ये तुम्ही वेगळ्या वेगळ्या ॲक्टिव्हिटीज करू शकता, वेगळ्या वेगळ्या गोष्टी करू शकता, वेगळ्या वेगळ्या मेडिटेशनच्या टेक्निक्स तुम्ही फॉलो करू शकता. आपण आपल्या स्वतःच्या मेडिटेशनच्या टेक्निक्स इन्व्हेंटसुद्धा करू शकतो. आणि त्यामुळे मेडिटेशनमध्ये जे घडायला हवं ते घडणार असेल तर मग कॉन्सन्ट्रेशन न करता सुद्धा meditation करता येतं. सांगायचा मुद्दा हा की दरवेळेला मेडिटेशनमध्ये कॉन्सन्ट्रेशन करावंच लागतं असं नाहीये, आणि काही मेडिटेशनच्या टेक्निक्स अशा आहेत ज्यामध्ये कॉन्सन्ट्रेशन केलं जातं, मन एकाग्र केलं जातं. म्हणून मन एकाग्र करून किंवा कॉन्सन्ट्रेशन करून केलेल्या कुठल्याही क्रियेला meditation कन्सिडर नाही करता येत.
एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे, ती ही की meditation मध्ये खरं सांगायचं तर लक्ष केंद्रित करणं हे सेकंडरी आहे, ही प्रायमरी गोष्ट नाहीच आहे. meditation मध्ये अजून सुद्धा बाकीच्या गोष्टी आहेत ज्या कदाचित कॉन्सन्ट्रेशनपेक्षा सुद्धा म्हणजेच मन एकाग्र होण्यापेक्षा सुद्धा जास्त महत्त्वाच्या आहेत. जसं मी सांगतो की meditation हे एका ठिकाणी बसून केलं जातं, त्याच्यामागे काहीतरी कारण आहे. का meditation एका ठिकाणी बसूनच केलं जातं? काही जण असा दावा करतात की मी चालताना meditation करतो, जॉगिंग करताना meditation करतो, स्विमिंग करताना meditation करतो. पण खरं सांगायचं तर meditation अशा प्रकारे केलं जात नाही. meditation हे एका ठिकाणी बसूनच केलं जातं. का एका ठिकाणी बसून केलं जातं? तर त्यामागे काही कारणं आहेत आणि त्याचा संबंध कॉन्सन्ट्रेशनशी येत नाही, कारण कॉन्सन्ट्रेशन म्हणजेच मन एकाग्र करणं ही गोष्ट तुम्ही इतर ॲक्टिव्हिटीजमध्ये सुद्धा करू शकता, पण त्यामध्ये या गोष्टी नसतात. किंवा meditation मध्ये ज्या इतर गोष्टी असायला हव्या त्या इतर गोष्टी मे-, त्या क्रियेमध्ये नसतात आणि त्यामुळे केवळ कॉन्सन्ट्रेशन त्या क्रियेमध्ये आहे म्हणून त्या क्रियेला meditation म्हणायचं असं नाही करता येत. आणि त्यामुळे meditation करताना जरी तुमचं लक्ष केंद्रित झालं, जरी तुमचं मन एकाग्र झालं, जरी तुमचं कॉन्सन्ट्रेशन झालं, तरीसुद्धा तुमचं meditation होतंय असं नाही बरं का. होत असेल तुमचं लक्ष केंद्रित व्यवस्थित, होत असेल तुमचं कॉन्सन्ट्रेशन, पण तरीसुद्धा तुमचं meditation होतंय असं सांगता येत नाही. सो आता जसं मी यामध्ये सांगितलं की meditation मध्ये काय व्हायला हवं हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. meditation झालं म्हणजे काय झालं, meditation होत नाहीये म्हणजे काय होत नाहीये, meditation व्हायला हवं म्हणजे काय व्हायला हवं, हे एकदा का आपण समजून घेतलं की आपण meditation च्या निरनिराळ्या टेक्निक्स इन्व्हेंटसुद्धा करू शकतो. पण त्यासाठी हे सगळं आपण समजून घेणं गरजेचं आहे आणि हे समजून सांगण्यासाठीच आपला meditation चा कोर्स आहे, हे आपण सगळेजण जाणतो. सो आपल्या meditation च्या कोर्सची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, त्यावर तुम्ही क्लिक केलं तर कोर्सची सगळी माहिती मिळेल. आत्ता त्याविषयी मी जास्त काही सांगत नाही, याच्या आधी देखील अनेकदा आपल्या कोर्सबद्दल सांगितलेलं आहे. अनेकांनी आपल्या कोर्सला ॲडमिशन आत्तापर्यंत घेतलेली देखील आहे, अनेकांना त्याचा लाभ देखील होतोय. ठीक आहे, आत्ता केवळ इतकंच सांगतो की जसं अध्यात्मामध्ये कुठलीही गोष्ट करताना अध्यात्म समजून घेऊन करणं गरजेचं आहे, तसंच meditation सुद्धा करताना आधी meditation समजून घेणं गरजेचं आहे. एकदा का meditation आपण समजून घेतलं की मग आपल्याला हवं तसं आपण meditation करू शकतो. नाही तर मग आपण चुकीच्या पद्धतीने meditation करतो आणि चुकीच्या पद्धतीने meditation केलं असता meditation च्या फायद्यांपासून आपण वंचित राहतो. आपल्याला meditation चे फायदे मिळत नाहीत जर meditation योग्य पद्धतीने केलं नाही तर. That's it. हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काही शंका असतील तर त्या कमेंटमध्ये विचारा, तुमच्या शंकांना रिप्लाय करण्याचा आम्ही नियमित प्रयत्न करत असतो. meditation चा कोर्स करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्यावर क्लिक करा, सर्व माहिती मिळेल. ॲडमिशन घ्या, कोर्समध्ये आपली भेट होईलच. सो आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी meditation करणं गरजेचं आहे. सो meditation करत राहा. Rakesh Deshpande signing off.